नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला साऊथचा सर्वात जास्त फेमस benne dosa बनवून दाखवणार आहे. इतक्या खास पद्धतीने बनतो आणि ह्याच्यामध्ये थोडेसे वेगळे जिन्नस लागतात आणि चवीला दरवेळी आपण डोसे बनवतो ना त्यापेक्षा भन्नाट चव येते याची. एकदा ह्या पद्धतीचा तुम्ही डोसा बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया मला नक्की कळवा. सर्व टिप्स आणि ट्रिक्स मी तुम्हाला सांगितलेले आहेत व्हिडिओमध्ये, सर्व फॉलो केले की हा डोसा अजिबात चुकणार नाही. रेसिपी आवडल्यास एक लाईक तर नक्की द्या. सर्वात प्रथम एक मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मी इथे जुने तांदूळ घेतलेले आहेत. कोणतेही जुने तांदूळ ह्या डोसासाठी चालतील किंवा तुम्ही रेशनिंग तांदूळ घेतलं तरी चालेल किंवा इडली राईस घेतलं तरी चालेल. आता एक वाटी तांदळासाठी म्हणजेच की ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. एक कप तांदळासाठी आपल्याला पाव कप जाड पोहे पाहिजे. ज्या वाटीने तांदूळ घेतले त्याच वाटीने आपल्याला पाव वाटी जाड पोहे पाहिजे. अशी कोणती वाटी सेट करून घ्या आणि त्याच वाटीने संपूर्ण माप घ्यायचं आहे, म्हणजे माप परफेक्ट निघालं की रेसिपी चुकण्याची शक्यता जरासुद्धा नसते. आता ह्याचबरोबर इथे आपल्याला एक चमचा चण्याची डाळ वापरायची आहे आणि एक चमचा तुरीची डाळ वापरायची आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे धुवून घ्यायचं आहे. 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. चांगलं रगडून रगडून ह्याला धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून तांदळाचा स्टार्च निघून जायला पाहिजे. म्हणजेच की ह्याच्यामधलं धूळ, माती, कण सर्व निघून जायला पाहिजे. अशा पद्धतीने ह्याला रगडून रगडून धुवा. तुम्हाला मी एक कपाचं माप सांगितलेलं आहे. तुम्ही जास्त प्रमाणामध्ये हे डोसे बनवत असाल तर प्रत्येक जिन्नसाचं माप थोडं थोडं तुम्हाला वाढवावं लागेल, मगच हे डोस्यांचं माप परफेक्ट निघणार. आता ह्याला मी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतो. अगोदर तांदळाला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून झालेला आहे. आता बुडेल इतकं आपल्याला याच्यामध्ये पाणी भरायचं आहे. रूम टेम्परेचर प्रमाणे आपल्याला पाणी पाहिजे, गरम किंवा कोमट पाणी वापरायचं नाही. आता किमान ह्याला 5 ते 6 तास आपल्याला झाकून ठेवायचं आहे किंवा रात्रभर ठेवलं तरी चालेल. आता ह्याला आपण बाजूला ठेवू आणि ह्यासोबतच आणखीन एक जिन्नस आपल्याला भिजत ठेवायचा आहे. ज्या वाटीने मी जुने तांदूळ मोजून घेतले होते त्याच वाटीने पाव वाटी उडदाची डाळ, म्हणजेच की 1 कप तांदळासाठी पाव कप आपल्याला उडदाची डाळ पाहिजे आणि फर्मेंटेशनसाठी 1 चमचा मेथी दाणे. आता आपल्याला उडदाच्या डाळीला आणि या मेथी दाण्यांना फक्त एकच वेळा धुवून घ्यायचं आहे, ते सुद्धा हलक्या हाताने, जास्त जोर लावून धुवायचं नाही, कारण की पीठ आंबवण्याची प्रक्रिया उडदाच्या डाळीने आणि मेथी दाण्याने चांगल्या प्रकारे होते, म्हणून ह्याला जोर लावून आपल्याला धुवायचं नाही, एकच वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर मंडळी, उडदाच्या डाळीला स्वच्छ एक वेळा मी धुवून घेतलेला आहे. आता बुडेल इतकं ह्याच्यामध्ये आपण पाणी भरूया आणि तांदळाबरोबर ह्याला सुद्धा आपल्याला 5 ते 6 तास झाकण लावून भिजत ठेवायचं आहे. तर मंडळी, जवळपास 5.5 ते 6 तास झालेली आहे. झाकण काढायचं आहे आणि डाळ पाहायची आहे चांगल्या प्रकारे भिजली आहे की नाही. पाहू शकता 5 ते 6 तास भिजल्याने मस्तपैकी भिजलेली आहे आणि थोडीशी फुगली सुद्धा आहे. आता काय करायचं, ह्याच्यामधलं आपल्याला पाणी नाही काढायचं आहे. ह्या पाण्याचा उपयोग आपण डाळ वाटताना वापरायचा आहे. फक्त ह्याच्यामधली अगोदर डाळ काढून घ्यायची आहे. मोठंसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये उडदाची डाळ काढून घ्यायची आहे. एकाच टप्प्यात वाटून घ्यायची आहे. एकाच टप्प्यात वाटल्याला फायदा काय असतो माहिती आहे काय, चांगल्या प्रकारे बारीक वाटली जाते. थोडं थोडं करून वाटलं की एखाद्या टप्प्यामध्ये रवाळ वाटली जाते, एखाद्या टप्प्यामध्ये एकदम स्मूथ वाटली जाते, म्हणून एकदाच वाटलं की एकदम चांगली बारीक आणि गुळगुळीत वाटली जाते. आता ह्याच्यामधलंच पाणी आपल्याला थोडंसं टाकायचं आहे, किंचित 1 ते 2 चमचे पाणी टाकायचं आहे. जास्त पाणीसुद्धा टाकलं तर बारीक वाटलं जाणार नाही, म्हणून थोडंसंच पाणी टाकून एकदम बारीक वाटायचं आहे. पुन्हा मग आपल्याला 1 ते 2 चमचे पाणी टाकायचं आहे. डाळीला वाटून झालं की मोठ्याशा भांड्यामध्ये काढायचं आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, जास्त पातळ नाही ठेवायचं बरं का, म्हणून थोडं थोडंच पाणी वापरायचं आहे आणि अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. पीठ काढताना मोठंसं भांड्याचाच वापर करायचा आहे, थोडंसं हात खेळतं राहायला पाहिजे याच्यामध्ये. आता हे कसं वाटलेलं तुम्ही पाहून घ्या, एकदम गुळगुळीत वाटलेलं आहे. डाळ एकदम गुळगुळीत वाटायची आहे आणि पाण्याचं प्रमाण अगोदरच जास्त वापरायचं नाही, जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. आता आपल्याला तांदूळ सुद्धा चेक करायचा आहे, चांगल्या प्रकारे भिजले गेले आहेत की नाही. 5 ते 6 तासामध्ये मस्तपैकी भिजले जातात. पाहू शकता भिजले सुद्धा चांगले आहेत आणि प्रमाण सुद्धा जास्त वाढलेलं आहे, म्हणजेच की भिजल्यानंतर दुपटीने वाढलेले आहेत. आता ह्याच्यामधलं आपल्याला पाणी वेगळं करायचं आहे, हे पाणी वापरायचं नाही कारण की पाण्यामध्ये स्टार्च जास्त असतो, ते पाण्यामध्ये मिक्स झालं असेल, म्हणून आपल्याला हे पाणी वेगळं करून टाकायचं आहे. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला तांदूळ काढून घ्यायचा आहे. पण कधीही तुम्हाला डोस्याचं बॅटर वाटायचं झालं कोणत्याही डोस्याचं, तर अगोदर डाळीला वाटून घ्यायचं, मगच तांदळाला आपण वाटून घ्यायचं आहे, कारण की तांदूळ रवाळ वाटलं जातं आणि डाळ एकदम स्मूथ वाटली जाते, म्हणून अगोदर आपल्याला डाळ वाटून घ्यायचं आहे. असं संपूर्ण एका भांड्यातच आपल्याला तांदूळ काढून घ्यायचं आहे, म्हणून मिक्सरचं मोठंसं भांडं घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक 4 चमचे पाणी वापरायचं आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा जास्त पाणी वापरायचं नाही. 4 चमचे पाणी वापरून ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. जास्त पाणी वापरला तर तांदूळ अजिबात बारीक वाटलं जाणार नाही. तांदळाचं पीठ वाटून झालं की ह्याला उडदाच्या पिठाबरोबरच आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी थोडीशी पातळ झाली तरी काही हरकत नाही, कारण की आपण उडदाच्या डाळीची कन्सिस्टन्सी घट्ट ठेवलेली आहे. तर मंडळी आपण पाहू शकता तांदूळ हलकेसे रवाळ वाटले गेलेले आहेत. अशाच पद्धतीने तांदूळ वाटून घ्यायचा आहे आणि दोन्ही जिन्नस एकत्र केलं की ह्याची कन्सिस्टन्सी योग्य होते आणि बॅटर एकदम गुळगुळीत होतं. आता आपल्याला ह्याला एकजीव करायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटापर्यंत एका बाजूने या बॅटरला फेटून घ्यायचं आहे. आता रंग बघा कसा आहे, फेटल्यानंतर एकदम लाईट रंग येणार, म्हणजे एकदम फिकट रंग येणार. फेटल्यामुळे बॅटर एकदम हलकंफुल होतं. हाताने फेटायची काहीच गरज नाही, कारण की आता सध्या तरी उन्हाळा आहे. तुम्ही थंडीमध्ये हे बॅटर बनवत असाल, म्हणजे की थंडीमध्ये डोसे बनवत असाल तर हाताने फेटलं तर त्याचा उपयोग असा होतो, हाताच्या गरमीने पीठ आंबवण्यास जास्त मदत होते, म्हणून थंडीमध्ये हाताने फेटायचं आणि उन्हाळा चालू झालं की एखाद्या फेटणीने फेटलं तरी काही हरकत नाही. तर मंडळी आपण पाहू शकता पिठाचा रंग बघा कसा बदललेला आहे. आधी कसं होतं एकदम डार्क आणि आता एकदम लाईट झालेला आहे. फेटण्याचं कारण असं की पीठ चांगल्या प्रकारे एकजीव झालेलं आहे, कारण की डाळ आणि तांदूळ आपण वेगळं वेगळं करून वाटलं होतं आणि पीठ सुद्धा एकदम हलकंफुल झालेलं आहे. पाहू शकता याची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट झालेली आहे. आता काय करायचं, झाकण लावायचं आहे, पीठ आंबवण्यासाठी ठेवायचं आहे 7 ते 8 तासापर्यंत. उन्हाळा आहे तर लवकरात लवकर पीठ आंबवलं जातं. तुम्ही एक दिवस आधी ह्याची तयारी करू शकता, म्हणजेच की दुपारी डाळ आणि तांदूळ भिजत ठेवले की रात्री आपल्याला पीठ वाटून रात्रभर भिजत ठेवलं तर सकाळी सकाळी फटाफट नाश्ता तयार सुद्धा होतो. आता ह्या पिठाला 8 तासापर्यंत आंबवण्यासाठी ठेवायचं. तर इथे डोस्याची भाजी बनवायसाठी इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये जवळपास 2 ते 3 लहान चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये जवळपास अर्धा ते 1 चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायची आहे आणि मोहरी जिरा चटकायला लागले की 1 चमचा उडदाची डाळ आणि 1 चमचा चण्याची डाळ वापरायची आहे. सोबतच तिखटपणासाठी इथे 2 मिरच्या मी बारीक कापून घेतलेल्या आहेत. फ्लेवर चांगला येण्यासाठी पाव चमचा हिंग वापरायची आहे आणि थोडेसे कढीपत्ता टाकल्यावर गॅसला एकदम मंद आचेवर करून चण्याच्या डाळीला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे. म्हणजे दोन्ही डाळींना चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून हे चांगल्या प्रकारे नरम व्हायला पाहिजे आणि मस्त शिजायला पाहिजे. कडक जरा सुद्धा लागायला नाही पाहिजे. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा आणि इतकंही शिजवून घेऊ नका की ह्या डाळी करवट लागायला पाहिजे भाजी खाताना. तर जवळपास 1 ते 1.5 मिनिटं झालेली आहेत. डाळीचा रंग पूर्णपणे चेंज झालेला आहे, म्हणजे डाळीचा कच्चेपणा पूर्ण निघून गेलेला आहे. आता ह्या वेळेस मी इथे एक मोठ्या आकाराचा कांदा असा उभा कापून घेतलेला आहे. वाटलंच तर तुम्ही बारीक कापून घेऊ शकता. आणि सोबतच अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकल्यावर कांद्याला सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. पूर्णपणे कच्चा वास जाईपर्यंत आणि कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही वाटलंच तर कांद्यासोबत थोडंसं टमाटर सुद्धा वापरू शकता, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर. माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून मी फक्त कांदा वापरत आहे. तर जवळपास 1.5 मिनिटं झालेली आहे. कांद्याचा पण कच्चेपणा पूर्णपणे निघून गेलेला आहे आणि कच्चा वास सुद्धा चांगल्या प्रकारे निघून गेलेला आहे. आता ह्या वेळेस इथे आपल्याला अर्धी वाटी पाणी वापरायचं आहे. आपल्याला या भाजीमध्ये थोडासा पातळपणा पाहिजे म्हणून अर्धी वाटी पाणी वापरायचं आहे आणि सोबतच पाव चमचा हळद वापरायचा आहे आणि पुन्हा चांगल्या प्रकारे या सर्व जिन्नसांना एकजीव करायचं आहे. भाजी जशी जशी तयार झाल्यानंतर थंड होणार तेव्हा आपोआप घट्टपणा येणार, म्हणून थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी अगोदर वापरायचंच आहे. शिवाय पाणी वापरल्याने हे मसाले जळणार नाहीत. तर पाण्यामध्ये सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव झालेले आहेत आणि एकाच मिनिटापर्यंत पाण्यामध्ये पुन्हा शिजवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला बटाटा वापरायचा आहे. 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहे हाताने मॅश करून, आणि किसून घ्यायचं नाही इतकं लक्षात ठेवा, हाताने मॅश करूनच घ्यायचं आहे. थोडंसं मोठाड मोठाड मॅश करून घ्या, म्हणजे थोडंसं जाडसर मॅश करून घ्या, जास्त पातळ मॅश करू नका. आणि चांगल्या प्रकारे पुन्हा याला एकजीव करायचं आहे. झटपट अशी उडुपी स्टाईल ही भाजी आहे आणि साऊथ इंडियामध्ये अशाच पद्धतीने डोशाबरोबर भाजी बनवली जाते. एकदा माझी ही रेसिपी ट्राय करा आणि वाटलं तर तुम्ही मुलांच्या डब्यासाठी सुद्धा अशी बटाट्याची भाजी बनवून देऊ शकता, मुलांना भरपूरच आवडेल. असं पाणी मिक्स करून ही साऊथ इंडियासारखी भाजी तुम्ही केला डोशाबरोबर तर खाताना जरा सुद्धा कोरडी लागणार नाही. आणि मस्तपैकी 30 ते 40 सेकंदापर्यंत मी ह्याला एकजीव केल्यावर पूर्णपणे ही बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. चला तर मंडळी, गॅस बंद करूया व ह्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. तर मंडळी, बटाट्याची भाजी तयार झाली की आता मी तुम्हाला डोशाबरोबरची लाल चटणी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे एक कांदा घेतलेला आहे, त्याला एकाच मिनिटापर्यंत फक्त अर्धा चमचा तेलामध्ये कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्ही वाटलं तर कच्चा कांदा सुद्धा वापरू शकता, पण कच्चा कांदा वापरल्याने चटणीला कांद्याचा वास येतो, ते बहुतेक तुम्हाला आवडणार नाही, म्हणून कांद्याला आपल्याला फक्त एकाच मिनिटापर्यंत ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. सोबतच चटणीच्या बाइंडिंगसाठी 2 चमचे फुटाणे किंवा 1 चमचा तुम्ही भाजलेल्या शेंगदाण्याची कूट किंवा भाजलेले शेंगदाणे वापरू शकता. 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, एक लहान तुकडा आलं, 1 चमचा जिरे, थोडीशी चिंच घ्यायची आहे किंवा तुम्ही चिंच जागी एक लिंबाचा रस वापरला तरी चालेल. थोडेसे कढीपत्ता, फ्लेवर चांगला येतो. चवीनुसार मीठ वापरायचं आहे. तर मंडळी ह्यासोबतच मी इथे गरम पाण्यामध्ये 5 लाल मिरच्या भिजत ठेवलेल्या आहे, ते सुद्धा 15 मिनिटापर्यंत आपल्याला भिजत ठेवायचं आहे. चांगलं नरम पण होतं आणि रंग सुद्धा एकदम डार्क येतो, म्हणून इथे मी लाल मिरच्या घेत आहे. तुम्ही वाटलंच तर लाल काश्मीरी तिखट वापरलं तरी चालेल, ते सुद्धा 2 मोठे चमचे वापरावे लागतील आणि ह्याला तोडून टाकायचं आहे. आता ह्याच्यामध्ये हेच पाणी मी फक्त थोडंसं वापरत आहे, अर्धा ते 1 चमचा अगोदर पाणी वापरायचं आहे आणि मग ह्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. मग ह्याच्यामध्ये आवडीसावडीनुसार तुम्हाला चटणीचं प्रमाण किती घट्ट आणि किती पातळ पाहिजे त्यानुसार पाणी वापरून ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. चटणी वाटून झाली की याला मोठ्याशा वाटीमध्ये काढून घ्यायची आहे आणि ह्या चटणीची कन्सिस्टन्सी मी मीडियम टाईपमध्ये ठेवलेली आहे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. तुम्हाला कशी आवडते ते तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्ही घट्ट ठेवलं तरी चालेल. आता ही चटणी 2 दिवसापर्यंत टिकण्यासाठी याला आपण तडका देऊ, शिवाय चव सुद्धा चांगली येणार. त्यासाठी इथे मी तडका पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये 1 चमचा मिक्स मोहरी जिरा टाकूया, सोबतच पाव चमचा हिंग टाकूया, थोडेसे कढीपत्ता टाकायचे आहे आणि हलक्या हाताने असं स्प्रेड करायचं आहे, म्हणजे तडक्याचा कच्चेपणा निघून जाईल. आता ह्याच्यावर असं पसरून घ्यायचं आहे. चला तर याला थोडा वेळ साईडला ठेवू आणि फटाफट डोसे बनवायला घेऊ. तर मंडळी बटाट्याची भाजीही झाली आणि चटणीही झाली आणि इथे आता आपण पीठ चेक करूया. पीठ चांगल्या प्रकारे आंबलं असेल, कारण की उन्हाळ्याचे दिवस आहे, 8 ते 10 तासामध्ये पीठ परफेक्ट प्रमाणामध्ये आंबलं जातं. तर पाहू शकता मंडळी काय जाळी पडलेली आहे, मी तुम्हाला झूम करून दाखवतो. हे पहा, मस्तपैकी जाळी पडलेली आहे. ह्याला हलक्या हाताने आपल्याला ढवळून घ्यायचं आहे, नाहीतर काय होणार, बॅटर पूर्ण खाली बसणार, म्हणून हलक्या हाताने ढवळायचं आहे. आता ढवळायच्या अगोदर आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. पीठ आंबवण्याच्या पूर्वी मीठ टाकायचं नाही, मीठ टाकलं तेव्हा तर आंबवण्याची प्रक्रिया एकदम स्लो होते, म्हणून पीठ आंबल्यानंतरच आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता इथे एक असा जिन्नस वापरायचा आहे ज्याच्याने डोशाला खालतून कॅरमल रंग येणार, म्हणजे एकदम लाल रंग येणार आणि तो लाल रंग आला तर डोसा दिसायला एकदम अप्रतिम दिसतो आणि चव सुद्धा बॅलन्स राहते. ते म्हणजे आहे 2 लहान चमचे साखर, म्हणजे पोहे खायच्या चमच्याने आपल्याला 2 लहान चमचे साखर घ्यायची आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला ढवळून घ्यायचं आहे. हलक्या हाताने ढवळून घ्या बरं का, जास्त जोरजोरामध्ये फेटून घ्यायचं नाही. पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट झालेली आहे. थोडासा घट्टपणा आला असेल तर 1 ते 2 चमचे तुम्ही पाणी वापरून ह्याला चांगल्या प्रकारे ढवळून घ्या. चला तर मंडळी, हा डोसा एकदम खास पद्धतीने मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. फटाफट आता आपण किचनकडे वळूया.
तर इथे हा Benne Dosa बनवण्यासाठी मी लोखंडी तवा घेतलेला आहे, ते सुद्धा स्पेशल डोसा तवा आहे. तुम्ही वाटलंच तर नॉनस्टिक तव्यावर बनवू शकता. अगोदर तव्याला चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचा आहे, नंतर पाणी शिपडायचं आहे, ह्याचं टेम्परेचर कमी करायचं आहे आणि मग गॅस आपल्याला एकदम स्लो करून टाकायचा आहे. पण चांगल्या प्रकारे तवा गरम करून घ्यायचा बरं का. आणि लोखंडी तव्यावर हा Benne Dosa बनवला की चवीला अप्रतिम लागतो आणि कलर सुद्धा एकदम छान येतो. आता तवा चांगल्या प्रकारे गरम झालेला आहे. आता याच्यावर आपण 1 किंवा 2 पळ्या बॅटर टाकायचा आहे. तुमच्या तव्याच्या साईजच्या नुसार आपल्याला याच्यावर बॅटर पसरवायचा आहे. आणि या डोस्याची खास बात काय माहिती आहे काय, हा डोसा पातळ नसतो, म्हणजे ह्याला जाड थराने आपण पसरून घ्यायचा आहे. जसं की मी तुम्हाला आता दाखवलेलं आहे, असं मध्यभागी आपल्याला जाड थर पसरवायचा आहे. मग ह्याला जाळी चांगली निघते आणि खालतून एकदम कॅरमल कलर येतो. आता मंडळी आपण वरतून बॅटर सुकेपर्यंत आपण वाट पाहायची आहे. तर मंडळी आपण पाहू शकता वरतून जाळी किती मस्त पडलेली आहे आणि बॅटरही सुकलेलं आहे. आता ह्याच्यावरतून आपल्याला बटर पसरवायचं आहे. साऊथमध्ये बटरला बेन्ने म्हणतात, म्हणून ह्याला Benne Dosa असं बोललं जातं. आणि बटर चांगल्या प्रकारे ह्याचं वरतून पसरून घ्या. तुम्ही वाटलंच तर तुपाचा सुद्धा वापर करू शकता, पण बटरने जास्त खमंग होतो हा डोसा. आणि खालतून मस्त कुरकुरीतपणा येईपर्यंत 1 ते 1.5 मिनिटापर्यंत डोशाला आपण भाजून घेऊया. तर मंडळी आपण पाहू शकता 1.5 ते 2 मिनिटांनंतर वरतून असा लाल रंग दिसत आहे. जाड थर असल्यामुळे जास्त लाल दिसत नाही. आणि ह्याची कडं बघा आपोआप मोकळी झालेली आहे. हे पहा, परफेक्ट असा डोसा तयार होतो. तर मंडळी ह्याला अर्ध्या प्रमाणामध्ये आपण फोल्ड करायचा आहे. हे पाहू शकता रंग किती मस्त आलेला आहे आणि दिसायला जितका सुंदर दिसतो खाण्यासाठी तितकाच भन्नाट लागतो. आता ह्याला एका प्लेटमध्ये काढूया. दुसरा डोसा सुद्धा बनवून दाखवतो. अगोदर पाणी शिपडायचं आहे आणि चांगल्या प्रकारे तव्याला पुसून घ्यायचा आहे. प्रत्येक डोसा बनवताना आपल्याला पाणी शिपडून तवा पुसून घ्यायचा आहे, नाहीतर डोसा तव्याला चिटकणार. लोखंडी तव्यावर बनवताना, नॉनस्टिक तव्यावर बनवताना तुम्हाला प्रत्येक वेळी पाणी शिपडण्याची गरज नाही. आता 1.5 किंवा 2 पळी याच्यावर बॅटर टाकायचा आहे. गॅस एकदम स्लो करायचा बरं का. मध्यभागी बॅटर टाकायचा आहे आणि हलक्या हाताने स्प्रेड करायचा आहे. जास्त पातळ थर नाही, जाड ठेवायचा आहे. Benne Dosa जाडच असतो. आणि अशाच पद्धतीने उरलेल्या बॅटरचे सुद्धा मी संपूर्ण डोसे बनवून घेतो.
मंडळी, एक वाटी तांदळाने असे 11 बेन्ने डोसे तयार झालेले आहेत. इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो, एकदा हा डोसा तुम्ही बनवून पहा. तुम्ही दरवेळी जसा कुरकुरीत डोसा बनवता तो डोसा विसरून जाणार, इतकं मला खात्री आहे. पाहू शकता बाहेरून कुरकुरीत आहे आणि मधून एकदम मऊ, कापसासारखा मऊ आहे बरं का. आणि असं वरतून बटर लावून खाल्लं की चवीला अप्रतिम होतो. अशी चटणी आणि बटाट्याची भाजी, मस्त कॉम्बिनेशन आहे. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.